ही दोस्ती तुटायची नाय, ही दोस्ती तुटायची नाय. तुटेल का रे हात दोस्तीचा?
नाही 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 नाही.
तुटेल का रे वाद दोस्तीचा?
नाही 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 नाही.
ही दोस्ती तुटायची नाय, ही दोस्ती तुटायची नाय. थांब ननूभाऊ, तुला वाघ बघायचा आहे का?
कर. हे वाघ नाही बघायचं आपल्याला.
का?
नको, आपल्याला वाघाची भीती वाटते.
अरे धावतो की तुला वाघ.
कुठं?
तुला काय करायचंय?
नको.
बघायचं का फक्त सांग.
बर बघू, तू म्हणतोय तर.
नक्की?
नक्की.
बघा, भेणार नाही ना?
तुझ्या पाठीमागे थांबतो ना.
मग ये माझ्या मागे, तुला वाघ दाखवतो.
अरे कुठे वाघ अण्णा?
तू फक्त माझ्या मागे ये, मी तुला वाघ दाखवतो. Oh no! येऊ नको की.
काय?
आवाज करू नको, माझ्या मागे ये. पुढे हो तू.
हळूच चले.
ये माझ्या मागे तू.
मला भीती वाटते. दमन चले अण्णा.
आवाज करू नको, ये माझ्या मागे. ये माझ्या.
अरे कुठे आहे अण्णा वाघ?
<laughs>
अरे हसतोय काय का? वाघ दाखव मला.
वाघ बघायचा तुला?
हा.
अरे ह्या जंगलात हा वाघ असताना दुसरा वाघ येऊच शकत नाही. आयु.
काय ह्या दातीचकेच्या नादीला लागलो आणि वाघ बघाय आलो.